लाडक्या बहिणींकरिता एक आनंदाची बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात अगोदर तुमच्या समोर घेऊन येत आहेत लाडक्या भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, बघूया ही महत्त्वाची महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे, आनंदाची बातमी काय आहे, गोड बातमी काय आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपण गेल्या आठवड्याभरापासून सातत्याने पाहत आहोत, सातत्याने बघत आहोत. जेव्हापासून हा मागचा हप्ता आलेला आहे तेव्हापासूनच सर्वदूर चर्चा, सर्वदूर बातम्या पसरत आहेत की लाडक्या बहिणींना 2 महिन्याचे हप्ते म्हणजे 1500 आणि 1500 असे 3000 रुपये मकर संक्रांतीपूर्वी मिळणार, 3000 रुपये मकर संक्रांतीपूर्वी मिळणार असं सर्वजण सांगत आहे. परंतु लाडक्या भगिनींनो, सर्वात अगोदर पहिल्या वेळेस मागून जेव्हापासून योजना चालू झालेली आहे तेव्हापासून आज पहिल्यांदा मी आपणा सर्वांना लाडक्या बहिणींना सांगू इच्छित आहे, सांगत आहे की आपल्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या दिवसापासून मिळणार आहेत ते सुद्धा सांगणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे ते सुद्धा सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, आपण पाहत आहोत या अगोदर पैसे आलेले नव्हते तेव्हा सुद्धा सोशल मीडियामध्ये खूप सारे असे व्हिडिओ होते की आता चालू झाले, उद्या चालू झाले, सकाळी चालू झाले, दुपारी चालू झाले, खात्यावर पडले, माहित नाही कसे कसे स्क्रीनशॉट दाखवत होते, कोणत्या न्यूज चॅनलचे कटआउट दाखवत होते, ते जोडजाड करून बातम्या दाखवण्याचा प्रयत्न होता. परंतु ते जेव्हा यायचे तेव्हा आले. आणि मी या अगोदर सातत्याने मागच्या 4 महिन्यापासून तुम्हाला सांगत आलेलो आहे की लाडक्या बहिणींना 2 महिन्याचे पैसे एकत्र येणार नाही, येणार नाही, येणार नाही. आणि चारही महिन्यामध्ये आपण दिवाळी असो, भाऊबीज असो, रक्षाबंधन असो किंवा आत्ता मागच्या महिन्यामध्ये सुद्धा पाहिलेलं असेल की 3000 रुपये कुणालाही सातत्याने म्हणजे गॅप पडल्याच्या नंतर 2 महिन्याचे एका महिन्यामध्ये मिळालेले नाहीत लाडक्या बहिणींनो. मी आता सांगत आहे, ही माझी पहिली वेळ आहे, कारण की मला तेवढा अनुभव, तेवढी माहिती घेण्याचा माझा प्रयत्न असतो, तुमच्यापर्यंत खरी माहिती पोहोचवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतो. त्यानुसारच मी आपणा सर्वांना, आपल्या सर्व लाडक्या बहिणींना आश्वासित करू इच्छित आहे, सांगू इच्छित आहे. मुळात लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळणार, नक्कीच मिळणार, कोणाला मिळणार ते सुद्धा सांगत आहे. आता महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला आवश्यक असलेली डेट, तारखा. तर लाडक्या बहिणींनो, मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की येत्या सोमवारला आणि मंगळवारला, म्हणजे सोमवारपासून वितरण चालू होऊन जाईल आणि मंगळवारपर्यंत तुमच्या सर्वच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा झालेले असणार आहेत. सर्वच या शब्दावर थोडंसं लक्ष घेण्याचा प्रयत्न करा. सर्वच म्हणजे ज्यांना 1500 मिळाले नक्कीच त्यांना 4500 मिळणार नाही, परंतु ज्यांना नोव्हेंबरचे पैसे मिळालेले नाही, ज्यांच्या केवायसी बरोबर आहेत, सर्व काही केवायसी करत असताना त्यांना बरोबर त्या प्रश्नाची उत्तरे दिलेली सुद्धा आहेत, त्या सर्व लाडक्या बहिणींना हे 1500 आणि येणाऱ्या संक्रांती अगोदर म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचे 1500 1500 असे 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत लाडक्या बहिणींनो. GR आला नाही, निधीची तरतूद, या साऱ्या गोष्टी व्हायच्या सुरू आहेत, प्रणालीमध्ये करत आहेत, ते सर्व काही समोर येईल. वेळप्रसंगी बऱ्याच वेळा असं होते की जुळवाजुळव निधीची केल्याच्या नंतर ते करतात. आणि ह्या वेळेस 2 महिन्याचा किंवा 3 महिन्याचा निधी देण्यामागचं कारण तुम्हा आम्हा सर्वांना कोणाही सांगण्याचं आवश्यकता नाही. मुळात ही योजनाच त्या प्रकारातून चालू करण्यात आलेली आहे हे आपल्याला स्पष्ट दिसत आहे. त्यानुसार कारण आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे उशीर सुद्धा झालेला आहे, नवीन वर्ष सुद्धा आहे, लाडक्या बहिणींचा मकर संक्रांतीचा सण सुद्धा आहे. या दोन्ही तीनही चारही बाजूच्या गोष्टी पाहता खूप साऱ्या लाडक्या बहिणींनी त्यांची केवायसी चांगल्या प्रकारे पार सुद्धा पाडलेली आहे. जवळपास 4-4, 5-5 या गोष्टी त्या हे करण्याकरिता, मान्य करण्याकरता आपल्याला सक्षम ठरतात की तुम्हाला 2 महिन्याचे आणि ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचे पैसे आलेले नव्हते त्या लाडक्या बहिणींना 3 महिन्याचे म्हणजे काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये आणि काही लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळण्याकरिताचा मार्ग हमखास 100% खुला आहे आणि सर्व बाजूने हा निर्णय होताना दिसत आहे. तशी परिस्थिती सुद्धा तयार झालेली आहे. त्यामुळे हमखास नक्की आणि 100% नोव्हेंबरचे हप्ते, नोव्हेंबरचा पैसा न मिळालेल्या आणि केवायसी वगैरे साऱ्या गोष्टी मध्ये पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळणार आणि मिळणारच. आणि ज्या राहिलेल्या लाडक्या बहिणी आहेत म्हणजे ज्यांना 1500 रुपये नोव्हेंबर महिन्याचे मिळालेले आहेत त्या लाडक्या बहिणींना मात्र 2 महिन्याचे म्हणजे 3000 रुपये मिळण्याकरिता वातावरण पोषक आहे. कारण की उशीर सुद्धा झालेला आहे आणि आपण सांगितल्याप्रमाणे निवडणुका आणि इतर गोष्टी सुद्धा सण, सक्रात, नवीन वर्ष या सर्व गोष्टीपेक्षा महत्त्वाचा विषय यांच्याकरिता जो महत्त्वाचा आहे तो म्हणजे निवडणूक, मतदान आणि लाडक्या बहिणीचं मतदान कसं खेचून घेता येईल यावर असलेला भर. तर या गोष्टी पाहता पोषक वातावरण आहे की लाडक्या बहिणींना 2 महिन्याचे 3000 रुपये मिळू शकतात आणि काही लाडक्या बहिणींना ज्यांचे नोव्हेंबर चालले नाही त्यांना 4500 रुपये मिळू शकतात. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून भाग 1 मधून व्हिडिओचा भाग 1 लाडकी बहीणनुसार तुम्हाला मिळणार असलेल्या रक्कम, मिळणार असलेली दिनांक, सुरू कधी होणार असलेलं ते वितरण, या दोन गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायच्या आहेत आणि या दोन गोष्टी मी आपणा सर्व लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे या अगोदर सुद्धा मी बऱ्याच वेळा परफेक्ट तारखा सांगण्याचा प्रयत्न केला आणि वेळ प्रसंगी तसं होताना सुद्धा आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. आता यावेळी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती तंतोतंत ठरते, कितपत खरी ठरते, खोटी ठरते, त्यामध्ये मागे पुढे काय होते, कारण अजून शासन निर्णय, निधी या सर्व गोष्टी बाकी असताना सुद्धा मी माझ्या सेल्फ कॉन्फिडन्सनुसार, माहितीनुसार नेहमीप्रमाणे तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर तारखा पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत गेल्या 4-5 महिन्यापासून. आणि त्या तारखेनुसार पीक विम्याचा पैसा असो, संजय गांधी निराधारचा योजनेचा वितरण प्रक्रिया असो, तुमची सुद्धा वितरण प्रक्रिया असो, शासन निर्णय असो, या सर्व गोष्टी त्या वेळेस होताना आपण 4-5 महिन्यापासून पाहत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून जी गोड बातमी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. इतरांपेक्षा थोडीशी वेगळी, ती तुम्हाला नक्कीच आवडली असेल, योग्य वाटेल, विश्वासार्ह सुद्धा वाटू शकते आणि विश्वासार्ह वाटलीच तर नक्कीच या व्यतिरिक्त या तुमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेसंदर्भातल्या काही माहिती, काही अपडेट नेहमीप्रमाणे तुमच्यापर्यंत पोहोचाव्या, मी तुमच्यापर्यंत ही माहिती देऊ शकेल याकरिता माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा. तुमचे या व्यतिरिक्त या योजनेसंदर्भात किंवा इतर योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील, प्रतिक्रिया असतील, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण पाहतच आहात की मी आपल्या सर्वच प्रतिक्रियांना उत्तर देत आहे, तुमच्या प्रश्नांचं उत्तर देत आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ विश्वासार्ह नक्कीच जर वाटला असेल तर इतर लाडक्या बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचावी, त्यांच्या काही प्रतिक्रिया, काही प्रश्न उत्तर असतील तर त्यांना सुद्धा त्यांच्या समाधानकारक उत्तर मिळावं याकरिता हा व्हिडिओ सुद्धा त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा लाडक्या भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तूर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आमच्या नवीन गोड बातमीसोबत, माहितीसोबत आणि लवकरच एका विश्वासार्ह माहितीसोबत एका विश्वासार्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद लाडक्या भगिनींनो.